Hello everyone, welcome to Double Academy. पहा, नवी मुंबई महानगरपालिका जी आहे त्या रिगार्डिंग जे न्यू अपडेट आलेला आहे, तुमची ऑनलाईन फॉर्म फिलअपची जी डेट एक्सटेंड झालेली आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. तसेच पहा, जे तुमचे लेक्चर्स आहेत त्याचे व्हिडिओज तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओ डाउनलोड देखील करू शकणार आहात. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. आणि पहा, नवी मुंबई महानगरपालिकेसाठी पर्टिक्युलरली जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल सो ज्या त्यामध्ये पहा A N M J N M आहे, स्टाफ नर्स, स्वच्छता निरीक्षक, एम पी डब्ल्यू अशा डिफरंट पोस्ट आहेत. सो यापैकी जर कोणती पोस्ट तुम्ही टार्गेट करत असाल तर पर्टिक्युलरली तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. यामध्ये नाईन नाईन्टी नाईन रुपीजमध्ये तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती थ्री मंथ्स एवढी असणार आहे. आणि या बॅचमध्ये सुद्धा तुम्हाला जे आहे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर हे प्रोव्हाइड केले जाणार आहेत, तसेच त्याचं अनालिसिस प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि तुमचा जो अपडेटेड सिलेबस आलेला आहे, पहा नवी मुंबई महानगरपालिकेने जो आहे सिलेबस अपडेट केलेला आहे, तुमच्या एक्झामसाठी जो अपडेटेड सिलेबस आलेला आहे त्या अकॉर्डिंगली यामध्ये तुमचा जो सिलेबस आहे तो कव्हर केला जाणार आहे आणि तुम्हाला त्या अकॉर्डिंगली न्यू सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो आता आपण अपडेट पाहूयात की हे न्यू नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये फॉर्म फिलिंगची जी डेट एक्सटेंड झालेली आहे, पहा त्या रिगार्डिंग हा जो जी आर आहे तो आलेला आहे. ते पहा, नवी मुंबई महानगरपालिका पदभरतीची जाहिरात क्रमांक एक दोन हजार पंचवीस सो सत्तावीस तीन म्हणजे सत्तावीस मार्च रोजी दैनिक वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झाली होती. सो ही जी काही ऍडव्हर्टाईज नवी मुंबई महानगरपालिकेची सत्तावीस मार्चला डिक्लेअर झाली होती, त्या अकॉर्डिंगली महाराष्ट्र शासन शासन निर्णय वीस मे दोन हजार अकरा अन्वये उमेदवार दहावी बारावी म्हणजेच माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक परीक्षा न होता यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ व इतर मुक्त विद्यापीठ ज्यांना विद्यापीठाचे अनुदान आहे अशा मुक्त विद्यापीठातून पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना लिखी लिपिक, टंकलेखक आणि लेपा लेखा लिपिक या पदांकरता अर्ज करण्यात यावा यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. सदर सदर तरतुदीच्या अनुषंगाने लिपिक, टंकलेखक आणि लेखालिपिक या संवर्गातील तसेच जाहिरातीतील इतर सर्व संवर्गातील ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो एकोणीस मे हा डिक्लेअर झालेला आहे.
सो बघा, आतापर्यंत तुमची जी डेट होती फॉर्म फिलिंगची ती अकरा मे होती आणि आता जी आहे एक्सटेंड केलेली डेट जी असणार आहे ती एकोणीस मे रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिट म्हणजे पावणे बारा पर्यंत तुम्ही धरू शकता. एकोणीस मे पर्यंत तुम्ही जे काय आहे आता नवी मुंबई महानगरपालिकेसाठी फॉर्म फिलअप करू शकताय. आणि तुमची रेग्युलर डिग्री जर नसेल तर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून जर तुम्ही तुमची डिग्री कंप्लीट केली असेल तरीही तुम्ही फॉर्म जे आहे ते फिलअप करू शकणार आहात. सो हा या जी आर मध्ये तुमची जी फॉर्म फिलिंगची एक्सटेंड झालेली डेट आहे त्याबद्दल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. सो बघा, आता जी न्यू डेट असणार आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या डिफरंट पोस्ट आहेत त्या रिगार्डिंग जर तुम्हाला फॉर्म फिलिंग करायचं असेल तर तर तुम्ही आताही फॉर्म फिलअप करू शकताय. आता ती डेट एक्सटेंड होऊन एकोणीस मे पर्यंत झालेली आहे. ठीक आहे. सो बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या डिफरंट वॅकन्सीज आहेत जसं की A N M J N M असेल, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी, सो या रिगार्डिंग तुम्ही बॅच जॉईन करू शकता. आणि या बॅचमध्ये देखील तुम्हाला जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुमचा सिलेबस कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो बघा, ही जी बॅच आहे ती वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये तुम्ही परचेस करू शकता आणि याची जी व्हॅलिडिटी आहे ती सिक्स मंथ्स एवढी असणार आहे. सो या बॅचमध्ये बघा तुम्हाला ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. आणि पहा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पण ज्या वेकन्सीज आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग पण बॅचेस अवेलेबल आहेत आणि यामध्ये M P W, staff nurse, A N M, J N M, स्वच्छता निरीक्षक या सगळ्यांसाठी बॅच ज्या आहेत त्या अवेलेबल आहेत. सो ही बॅच जी आहे ती तुम्ही नाईन नाईन्टी नाईन रुपीजमध्ये आहे आणि याची व्हॅलिडिटी मात्र थ्री मंथ्स एवढी असणार आहे. सो ही बॅच जर तुम्हाला जॉईन करायची असेल तरीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. सो पहा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की तुमची जी ऑनलाईन फॉर्म फिलिंगची डेट आहे ती नाईन्टीन्थ ऑफ मे म्हणजे एकोणीस मे पर्यंत एक्सटेंड झालेली आहे. सो अजूनपर्यंत जर तुम्ही फॉर्म फिलअप केला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर फॉर्म फिलअप करू शकता आणि तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुमच्या ज्या बॅचेस आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. सो तुम्ही बॅच पण जॉईन करू शकता. Thank you.